नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 16 मार्चला एक भव्य दिव्य ओपनचं जयंत केसरी मैदान कासेगाव येथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्याला दिसतील. तसंच मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 5,16,265 रुपये. चांगला आणि टॉपचं पारितोषिक आहे. तसेच पुढील पारितोषिक तुम्ही बघताय. आणि मित्रांनो, या मैदानात vithalnanaंचा तेजा 100% मित्रांनो येणार आहे. आणि मित्रांनो, तेजा येणार म्हटलं की जे नानाप्रेमी आहेत किंवा मित्रांनो जे तेजाचे फॅन्स आहेत त्यांनासुद्धा आतुरता आहे की तेजा या मैदानात नक्कीच एका टॉप पायऱ्यात येईल आणि नक्कीच मित्रांनो नाना टॉपचं नियोजन करतात. तेवढा अनुभवसुद्धा आहे नानांचा. तर मित्रांनो, नाना तेजाचा पायरा कोणासोबत करतील, तर मित्रांनो एक संभावित पायरा मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो, बाब्या आणि नानांचा तेजा या मैदानात दिसण्याची खूप शक्यता आहे. बाब्याने सुद्धा चांगला आणि टॉपचाच कमबॅक केला आहे. मागच्या मैदानात एक नंबर केला होता मित्रांनो शास्त्रीसोबत. मला वाटतं मित्रांनो 1-1.5 महिना बाब्या आरामावरती होता, परंतु मैदानात आला आणि बाब्याने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तेजा आणि जर बाब्या पळाला तर या गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. तर मित्रांनो, हा फिक्स पायरा नाही तर संभावित पायरा आहे. तुमचं काय मत आहे, कोण असू शकतो नानांच्या तेजासोबत, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.